कोपरगाव शहरातील मेन रोड खंदक नाल्याजवळील रस्ता हा 2 दिवसात नियमाप्रमाणे दर्जेदार पद्धतीने सुरू न झाल्यास शिवसैनिक व नागरिकांसह नगरपालिकेत येऊन प्रशासक यांना जाब विचारू. कोपरगाव नगरपालिकेला 2 दिवसाचे अल्टिमेट. माजी शहर प्रमुख भरत मोरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने नगरपालिकेला खंबीर व कडक इशारा. शहरातील चालू असलेले परंतु निकृष्ट दर्जाचे होत असलेले रस्त्याचे काम हे शिवसेनेने नागरिकांसह बंद पाडले होते. याबाबत त्यांनी सतर्क 24 तास न्यूजला मुलाखत दिली व आपली भूमिका स्पष्ट केली. तसेच पत्रकार दिन असल्यामुळे सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सतर्क 24 तास न्यूज कोपरगावचे संपादक रहीम खान पठाण यांचा यथोचित सत्कार केला. समवेत मुन्नाभाई मंसुरी व हाशम पटेल, कॅमेरामॅन अब्दुल्लासह सतर्क 24 तास न्यूज, कोपरगाव.
गेल्या बऱ्याच दिवसापासून कोपरगाव शहर धूळमुक्त अभियान आम्ही सर्व शिवसैनिक राबवतो आहे. त्या धूळमुक्त अभियानाच्या दरम्यान कोपरगाव शहरातील अनेक खड्डे असतील, अनेक रस्त्यांच्या अडचणी असतील किंवा आत्ता नव्यानं रस्त्याचे कामं चालू आहेत, त्याच्यामुळे सुद्धा होणारी धूळ असेल किंवा मग रहदारीला होणारा अडथळा असेल, या विरोधात आम्ही किंवा रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे यासाठी शिवसेना नेहमी आवाज उठवत असते. तर आत्ता काही दिवसांपूर्वी आपल्या लहान पुलापासून ते अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत रस्त्याची निविदा निघाली, रस्त्याचं काम चालू केलं, डागडुजीकरण केलं. त्याच्यानंतर महिन्याच्या अंतरानंतर त्यांनी आता मटन मार्केट ते अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत त्यांनी रस्त्याची खोदाई चालू केली. खोदाई चालू असताना त्या स्थानिक नागरिकांनी आम्हाला तक्रार केली. तक्रार केल्यामुळे आम्ही त्यामुळे शिवसैनिक त्या ठिकाणी पोहोचलो. आमच्यातले जे माहितीगार आहेत, जे आमच्यामध्ये काही इंजिनियर आहेत, त्यांना बोलून घेऊन त्यांच्याशी मी सल्लामसलत केली आणि मला नंतर समजलं का निविदेप्रमाणे त्या ठिकाणी काम सुरू नाही आणि अतिशय निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. शनिवार रविवारीच का हे ठेकेदार काम करतात, यात काहीतरी गौडबंगाल आहे. कारण त्या दिवशी नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी नसतात, सुट्ट्यावर असतात. त्याच्यामुळं कदाचित निकृष्ट दर्जाचं काम करण्यासाठी, त्या रस्त्यामध्ये भ्रष्टाचार करण्यासाठी कदाचित हे लोक शनिवारी रविवारी काम करतात, आपला हेतू साधून घेतात. याच्यात काय कोणाला टक्केवारी जात असेल म्हणून काही आपले अधिकारी यात शांत आहे, ते फोन उचलत नाही किंवा फोनवर सांगतात आम्ही बाहेर आहे. यातून होणारा जनतेच्या पैशाचं नुकसान आणि जनतेच्या आरोग्याशी खेळणं हे आता शिवसेना सहन करणार नाही. आता 4 दिवस झाले आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलं, काम बंद केलं, कारण निविदेप्रमाणे कामच चालू नाही आहे. मग निविदेप्रमाणे तुम्ही काम करा. जो कोणी इंजिनियर असेल, जो कोणी ठेकेदार असेल, जे कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांनी त्या ठिकाणी यावं. निविदेप्रमाणे काम चालू आहे, चांगल्या दर्जाचं आम्ही काम करतो या मला आणि जनतेला त्यांनी पटवून द्यावं.
निविदेप्रमाणे काम असेल तर आमचं काम करण्यास कोणतीच हरकत नाही, पण 4 दिवस झाले रस्ता खोदून ठेवला आहे. शेकडो व्यापारी त्या ठिकाणी व्यापार करतात, ग्राहकाला जायला अडचण होती, धुळीचं प्रमाण त्यामुळं वाढलं आहे, रस्त्यावर खडी पडली आहे, त्यामुळे अपघाताचं प्रमाणसुद्धा वाढलं आहे. आता 4 दिवस झाले या संबंधित एकाही अधिकाऱ्याचा, ठेकेदाराचा अजूनही आम्हाला शिवसैनिकांना कुणालाही फोन नाही का तुम्ही का काम बंद केलं, अडचण नेमकी तुमची काय आहे, आम्हाला समजून घेण्यासाठी तुम्ही साधा फोन नाही किंवा एखादा माणूससुद्धा त्यांनी पाठवला नाही, बाबा आम्ही चला काम चांगल्या पद्धतीने चालू करतो. म्हणजे यात काहीतरी खूप मोठा भ्रष्टाचार याच्यात आहे. त्याच्यामुळं कुठला अधिकारी असेल किंवा ठेकेदार असेल किंवा ठेकेदारचे सुपरवायझर असतील ते सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचले नाही आहे. कदाचित चोरी पकडल्या गेल्यामुळं चोर समोर येत नाही आहे असा अंदाज आम्ही लावायचा का? पण आता मी आज या आपल्या सतर्क न्यूजच्या माध्यमातून मी आता मुख्याधिकारी असतील, संबंधित तो कोणी येवले ठेकेदार आहे ज्यांच्या नावावर हा ठेका आहे त्यांना, त्यांचे सुपरवायझर सगळे असतील, लेबर आणि या संबंधित सगळे अधिकारी कर्मचारी, मी यांना सुतोवाच करतो, शिवसेनेच्या तर्फे इशारा देतो. आमचा इशारा फोल समजू नका. जर आज फक्त मी मीडियाच्या माध्यमातून देतोय, उद्या मी नगरपालिकेत येणार. नगरपालिकेत आल्यानंतर शिवसेना काय करू शकते हे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आणि मुख्य अधिकारी साहेबांना चांगलं माहिती आहे. आम्हाला अंगावर घेऊ नका, विनाकारण तुम्हाला त्रास होईल. लवकरात लवकर निविदेप्रमाणे ते काम चालू करा. त्याच्यात कुठलाही भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे. जनतेच्या हितासाठी, जनतेच्या करमधून तो रस्ता होतोय. जर रस्त्याचं काम लवकर चालू झालं नाही, जर याच्या त्याच्या अंगावर टाकण्याचं काम केलं, आम्ही आंदोलन केलं म्हणून रस्त्याचं काम थांबलं, याच्यात अजिबात तुम्हाला सांगतो, याच्यात तुम्ही कुठल्याही प्रकारचा याच्यात विषय आणू नका. ज्या पद्धतीनं निविदेनं काम चालू झालं पाहिजे, विदाऊट भ्रष्टाचारात चालू झालं पाहिजे, 2 दिवसात काम चालू झालं पाहिजे. आज सोमवार आहे, मंगळवार आणि बुधवार, बुधवारपर्यंत काम चालू नाही झालं तर मग शिवसेना स्टाईलनं आम्ही पुन्हा एकदा रस्त्यावर उतरू. याचा जाब आम्ही नगरपालिकेला विचारू. यात आम्ही फक्त मुख्य अधिकारी साहेबांनाच दोषी धरू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.